नाशिकरोड येथील सिंधी कॉलनी समोरील सिटी सेंटर इमारतीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं नाशिकरोड विभागाच्या नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ढोल, ताशे, सनई, तुतारी आणि फुलांचा वर्षाव करीत पवार साहेबांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
जागेवर थांबा.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार सुनील भुसारा, हेमंत टकले, श्रीराम शेटे, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, जिल्हा शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, नाशिकरोड विभागाध्यक्ष सचिन आहेर, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, गोकुळ पिंगळे, कोंडाजी आव्हाड, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष राजाभाऊ पवार, अशोक पोरजे, विधानसभा अध्यक्ष देवळाली, अशोक पाटील मोगल, पूर्व विधानसभा अध्यक्ष नितीन बाळानिगळ, छबू नागरे, संतोष गाडेकर, गायत्री संतोष गाडेकर, विभागीय महिला अध्यक्षा माधुरी ओहोळ, प्राजक्ता सचिन आहेर, जयंत गाडेकर, शांताराम भागवत, राजाभाऊ जाधव, बाबासाहेब अस्वले, डॉक्टर युवराज मुठाळ, संजय पोरजे, गौतम पगारे, गणेश मोरे, मनोज डांगिया, केतन सोनवणे, पंकज जाधव, वसीम शेख, अण्णा तोकरे, प्रशांत पगारे, रवी चांदणे, अमीन शेख, प्रवीण बायसाने, दस्तगीर शेख, निवृत्ती पोरजे, संजू सौदे, बबलू ढकोलिया, नामदेव गोपाल, शब्बीर शाह, पूनम ठाकरे, मंगल सोनवणे, सुनीता जाधव, रेखा वाळके, योगिता जगदाळे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिकरोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार कार्यालयाच्या आज माननीय सर्वेसर्वा शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
आणि या उद्घाटन प्रसंगी आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन पवार साहेब स्वतः आज इथे उपस्थित राहिल्यामुळे या नाशिक रोडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नवीन एक प्रेरणा व उत्साह निर्माण झालेला आहे. जो बी पक्ष असो, त्याचा सर्व सर्व ज्यावेळेस कार्यकर्त्याच्या मागे उभा राहतो, 100% तो पक्ष यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि माननीय वेळात वेळ काढून पवार साहेबांनी आमच्या या नाशिक रोडच्या कार्यालयाला भेट दिल्याबद्दल मी नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीने माननीय साहेबांचे आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांना यापुढे कार्यकर्त्यांनी साहेबांना बळ देण्यासाठी रात्र दिवस मेहनत करून येणाऱ्या लोकसभा असो, विधानसभा असो किंवा महापालिका असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा झेंडा फडकवल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि गद्दारांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय राष्ट्रवादी.
आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा नाशिक नगरीत लोकसभेच्या प्रचारानिमित्त दौरा असल्या कारणाने आज नाशिकरोड विभाग शरदचंद्र पवार साहेबांच्या कार्यालयाची ओपनिंग या ठिकाणी मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडली. या कार्यालयासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती दर्शवली. विभागातर्फे, नाशिकरोड विभागातर्फे सचिन भाऊ आहेर, अशोक भाऊ मोगल, राजाभाऊ पवार, संतोषजी गाडेकर, अशोकजी पाळदे, इतर सर्व आमचे माननीय सभासद सदस्य सर्वांनी मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली आणि इथून पुढे साहेब पुढच्या सभेच्या मार्गस्थ झाले. त्या सभेसाठी पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे नाशिकरोड विभागातर्फे आम्ही हजारोच्या वतीने त्या सभेत आमची उपस्थिती दर्शवू व सर्वांना नाशिकरांनाही आवाहन करतो का त्या सभेचा सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवार साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.